नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी हा एकदम मस्तपैकी हिरवागार असा हा मला हरभऱ्याचे ढाळे भेटले होते, त्याचे मी मस्तपैकी आपणास रेसिपी बनवून दाखवणार आहे. आणि त्यासाठी मी हे सगळे हरभऱ्याचे दाणे मी सोलून घेणार आहे. आणि सोलून घेतल्यानंतर ह्याची मस्तपैकी आपणास एकदम नाश्त्यासाठी चांगली अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. हे सगळं काढल्यानंतर, हे मी सगळं सोलल्यानंतर ह्याच्या अशा बिया काढणार आहे. ह्याच्या अशा बिया काढल्यानंतर आपणास सगळी रेसिपी, बिया सोलल्यानंतर आपल्या सगळी रेसिपी मी नंतर दाखवते. हे मी सोलून घेतलेला मस्तपैकी हरभरा आहे, ओला हरभरा आहे, त्याचीच मी ही रेसिपी बनवणार आहे. एकदम वेगळ्या प्रकारची, नाश्त्यासाठी, कुरकुरीत खाण्यासाठी, सगळ्यासाठी ही रेसिपी एकदम योग्य आहे. त्यासाठी मी ही 4 मिरच्या तोडून घेतलेली आहे. हे मीठ आहे, हे तांदळाचं पीठ आहे, हा ओवा आहे, तीळ आहे, हे कांदा आहे आणि हे मी सोलून घेतलेला चणा आहे. आता ही मी ह्याच्यामध्ये ह्या मिरच्या घालते. मी ह्याच्यामध्ये ह्या मिरच्या घालते आणि मग मी आपणास हे त्याच्यामध्येच बारीक करून घेणार आहे. मी मिक्सर लावणार नाही. ह्याच्यामध्ये खूप चव येते, ह्याच्यामध्ये एकदम बारीक होत नाही ना, त्यामुळे चव येते मिरचीला. ही बघा मिरची मी मस्तपैकी बारीक करून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये मी आता थोडंसं जिरा घालते, म्हणजे टेस्ट छान येते. जिऱ्यामुळे चवीला छान लागतो, वास छान येतो. आणि हे जिरा घालून परत मी ह्याला मिक्स करून घेते. मोठी मोठीच मी करून घेतलेली, बारीक केलेली नाही. त्याच्यामध्ये मी हे काढून घेते. घेतलेला हरभरा त्याच्यामध्ये बारीक करून घ्यायचा. मिक्सरमध्ये केला तरी चालतो, आपल्याकडे हे नसलं तर, ओकळी नसली तर मिक्सरमध्ये बी करून घ्यायचा. आणि हे आपल्याला ओभळ, एकदम ओभळ म्हणजेच मोठं मोठंच करून घ्यायचं आहे, बारीक लय करायचं नाही, म्हणजे ह्याचे आपल्या रेसिपी छान बनवता येते. हे बघा मी ह्याच्यामध्ये छानपैकी बारीक करून हे घेतलेलं आहे. हे बघा ह्याच्यामध्ये ठेवले मी बारीक करून, एकदम बारीक म्हणजे दरदरा करून घेतलेला आहे. बारीक म्हणजे मोठं मोठंच ठेवलं, तसं जादा पण बारीक करायला नकोच, म्हणजे छान कुरकुरीत होतात बघा भजी. आता हे सगळं मी ह्याच्यामध्ये एकत्र करते. दरदरा करून मी घेतलेला आहे.
ह्याच्यामध्ये हे आपण तांदळाचं पीठ चिकटपणासाठी, कुरकुरीत होण्यासाठी 3 चमचे घातलेलं आहे. त्याच्यामध्ये हे तीळ घातलेलं आहे. परत हिरवी मिरची मी कुटून घेतलेली ह्याच्यामध्ये घालते. परत थोडीशी कोथिंबीर पण घालते. हा कांदा चिरून घेतलेला, बारीक करून घेतलेला त्याच्यामध्ये घालते. परत हा ओवा छान पैकी क्रश करून ठेवलेला आहे. हे बघा, मीठ बी घातले मी. सगळे एकजीव करून मी आता तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. हे बघा, मळून मी एकजीव एकदम करून घेतलेला आहे. आता मी छानपैकी ह्याची आता तेलामध्ये छानपैकी भजी सोडते. पसट कढई घ्यायची म्हणजे आपल्याला भरपूर भजी सोडता येतात आणि मोकळे मोकळे भजी तळायला पण छानपैकी येतात. भजी मी आता उकळली. भजी आता हे बुडबुडे कमी झाले की आपण भजी हे काढणार आहोत. तोपर्यंत हे भजी मस्तपैकी खरपूस झालेले आहेत. बघा, एकदम छान झालेले आहेत. खाण्यास बी खूप छान मजा येणार आहे खाण्यास पण. कुरकुरीत भजी खाण्यास खूप चांगले लागतात. हे मी आता काढते. हे चारी बाजूने मस्तपैकी खरपूस झालेले आहेत. हे बघा किती कुरकुरीत झालेले, आवाज बघा. हे बघा, मी हे आता घातलेले. आता सगळे केल्यानंतर आपणास शेवटी दाखवते. आवाज किती छान आहे बघा, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आवाज मी आपणास ऐकवते. बघा, ह्याच्यामध्ये मी आता घालून देते. हे बघा, एवढे मी त्या 2 जुडी सोलल्या होत्या, त्यामध्ये ते जेवढे हरभरे निघाले तेवढेच मी ही बघा मस्त खुसखुशीत अशी भजी केलेली. ही भजी एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत आहे. तुम्ही एक वेळ नक्की करून पहा आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. Thank you.